अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
बबन हरणे यांचा राज्यस्तरीय उद्यान पंडित पुरस्कारानं सन्मान. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या हस्ते पुरस्कारानं सन्मानित. राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं दिला जाणाऱ्या उद्यान पंडित पुरस्कारासाठी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे यांना रविवारी भव्य कार्यक्रमात महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. राज्यात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना विविध पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. मात्र कोविडपासून रखडलेल्या पुरस्कारांची घोषणा शासनाच्या वतीनं शासन निर्णय काढून करण्यात आली. दोन हजार एकवीस सालाचा उद्यान पंडित पुरस्कार आदर्श शेतकरी तथा ठाणे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे यांना जाहीर झाला होता. शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम अशा डोळखांब भागात बबन हरणे यांनी फुलशेती, वनशेतीसह चंदन लागवड, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, गांडूळ खत निर्मिती, भाजीपाला लागवड, केळी लागवड, फळबाग लागवड, मल्चिंग वापर, ठिबक वापर, पशुपालक आणि शेतकरी मार्गदर्शन मिळावे, शासकीय योजनांचा प्रचार प्रसार, आंबा फळपीक नर्सरी, शेळीपालन, सौर वापर, पाणी बचत शेती, भात पीक स्पर्धा, विद्यार्थ्यांना शेती आणि भाजीपाला फळबाग लागवडीबाबत मार्गदर्शन आदीबाबत केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल कोकण विभागाचा उद्यान पंडित पुरस्कार राज्याच्या कृषी विभागाच्या वतीनं जाहीर झाला होता. दिनांक एकोणतीस रोजी कृषी विभागाच्या वतीनं राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते बबन हरणे यांना दोन लाख रुपये आणि शेतकरी कुटुंबाचा सपत्नीक सत्कार सन्मानपत्र देऊन करण्यात आला. Breaking news Marathi, Mumbai.